कोथरूडमधील गोळीबार प्रकरण, नाना पेठेतील टोळी युद्धातून भर दिवसा झालेले खुनाच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी टोळ्यांचे म्होरके साथीदारांविरोधात कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. कोथरूडमध्ये निलेश घायवळ, गजानन मारणे, बंडू आंदेकर, टिपू पठाण या टोळ्यांना होणारी आर्थिक रसद तोडण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आणि त्यानुसारच या टोळ्यांच्या आर्थिक व्यवहारांची आता पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात येणार असून प्राप्तिकर विभागाला याबाबतची माहिती दिली जाणार आहे. शहरातील संघटित गुन्हेगारी टोळ्यांच्या कारवायांना चाप लावण्यासाठी पोलीस आयुक्तालयात नुकतीच बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुंड टोळ्यांचा बिमोड करण्याचे आदेश दिले आणि या टोळ्यांचे म्होरके साथीदारांवर कठोर कारवाई करा, त्यांच्या आर्थिक व्यवहारांची सखोल चौकशी करा, गुंडगिरी दहशतीच्या बळावर जमवलेली बेकायदा मालमत्तेची माहिती संकलित करा आणि ही माहिती प्राप्तिकर विभागाला पाठवा असे आदेश पोलीस आयुक्तांनी दिलेले आहेत. आणि या आदेशानुसार आता निलेश घायवळ, गजानन मारणे, बंडू आंदेकर, टिपू पठाण या आणि इतर गुन्हेगारांवर पोलिसांकडून विशेष लक्ष दिलं जाणार आहे आणि त्यांच्या मालमत्तांची सुद्धा चौकशी केली जाणार आहे. याबाबतची माहिती प्राप्तिकर विभागाला दिली जाणार आहे. त्यामुळे गुन्हेगारांची आर्थिक रसद तोडण्यात येणार आहे आणि त्याच दृष्टीनं हे महत्वाचं पाऊल उचलण्यात आलंय.